आज आपण उपवासाचा बटाटा चिवडा कसा बनवायचा हे बघतोय. इथे मी एक किलो बटाट्याचा किस घेतला आहे. हा किस बाजारात अगदी सहज मिळतो. इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झाल्यावर गॅस मिडियम ठेवायचा आणि हा बटाट्याचा किस छान असा तळून घ्यायचा. जास्त लाल करायचा नाही. हा वाळलेला किस असल्यामुळे याला तळायला जास्त वेळ लागत नाही. एक ते दोन मिनिटात हा लगेच काढून घ्यायचा. त्याचं तेल पूर्ण निथळून घ्यायचं. इथे मी एक वाटी शेंगदाणे छान तळून घेतले आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट देखील घालू शकता. त्याचबरोबर हिरव्या मिरच्या देखील इथे मी तळून घेतल्या आहेत. हिरव्या मिरच्याऐवजी तुम्ही लाल तिखट देखील वापरू शकता. इथे मी अडीच चमचे मीठ घातले आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पिठी साखर देखील घालू शकता. मीठ घालून झाल्यानंतर हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचं. एक दोन ते तीन मिनटं सर्व जिन्नस एकजीव झाल्यानंतर आता आपला बटाटा चिवडा रेडी आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा.